नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांनी नांदेड जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. नांदेड बिलोली तालुक्यातील आरळी, कौठा, गुजरी, कांगठी, खपराळा, कोळेगाव, चिरली, डोर, पिंपळगाव, हुनगुंदा या गावांना गोदावरी नदीचे व पोचमपाड श्रीरामसागर धरणाच्या बॅकवॉटरमुळे व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तर या गावातील शेतकऱ्यांना संपूर्ण पीक अतिवृष्टी व बॅकवॉटरमुळे शेतीतील पीक करपून गेले आहे. दरवर्षी लाख लागवड करून शेतकऱ्यांच्या तोंडास आलेला घास बॅकवॉटरमुळे हिरावत आहे. यावर्षी नवीन पीक विमा अटीच्या निकषामुळे पीक कापणी प्रयोग करण्यासाठी शेतामध्ये पिकच नसल्याने शेतकरी संकटात आला आहे. तरी पीक विमा कंपनी व कृषी अधिकाऱ्यांना पीक पाहण्याची व पंचनामे याचे आदेश द्यावे व शंभर टक्के पिकाची नुकसान भरपाई कायमस्वरूपी मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना मोबदला कायमस्वरूपी देण्यात यावा, यासाठी नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
आमची मागणी, आम्ही शेतकरी सर्व बिलोली तालुक्याचे असून आरळी, कवठा, गुजरी, कांगटी, खपराळा, डोर आणि पिंपळगाव चिरली ह्या गावचे असून आमचे दरवर्षी पिकाच्या ह्या पुरामुळं, अतिवृष्टीमुळे गोदावरीच्या आणि पोच पोचमपाडच्या बॅकवॉटरमुळं दरवर्षी नुकसान होत असते. आणि ह्या वर्षी तर भयंकर पाऊस झाला आणि अतिवृष्टीमुळं आणि गोदावरीच्या बॅकवॉटरमुळं आणि पोचमपाडच्या बॅकवॉटरमुळं आणि म- निजाम सागरच्या बॅकवॉटरमुळं सर्व ह्या गाव शेतकरी अतिबाधित झालेले असून शंभर टक्के पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या शेत पिकाचं नुकसान हे शंभर टक्के आम्हाला मिळावं आणि पीक पीक विम्याचं जे निकष ठरलं आहे ते निकष हे बरोबर आम्हाला पंचनामे करण्यासाठी लोक यायला तयार नाहीत, तर ते त्यांना त्यांची वाट न पाहता पिकाची पाहणी करावी, सर्वेक्षण करावं आणि शंभर टक्के नुकसान झालेलं आहे त्यांना पाहणीवरून आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी असे आम्हा सर्व शेतकऱ्यांची मिळावे, मुआवजा मिळावा. एक भाग. दुसरा भाग असा आहे की बाबा आम्ही दरवर्षी तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही बाधित होत असल्यामुळं आम्हाला कायमचं ह्या जमिनीचा मोबदला मिळावा, कारण दरवर्षी खरीप पिकाची पूर्ण हंगाम अशीच आमचे वाहून जात असल्यामुळं नुकसान होत असल्यामुळे आम्ही बाधित होत होतो. तरी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. शिर्लीचे आमचे तानाजी पाटील बोलतील.
आरळी या भागाचा मी जिल्हा परिषदेचा माजी सदस्य आहे. या नऊ गावामध्ये दरवर्षी बॅकवॉटर आणि अतिवृष्टीमुळे खूप अतोनात नुकसान या ठिकाणी होत होते आणि ह्या लोकांची आमची सर्वांची मागणी अशी आहे की कायमस्वरूपी याच्यातून तोडगा निघाला पाहिजे. आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक निवेदन दिले.
या निवेदनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले की मंत्रिमंडळाची बैठक ज्यावेळेस होईल त्या बैठकीमध्ये हा मुद्दा या ठिकाणी मांडून लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे दोन्ही मुद्दे एक धोरणात्मक निर्णय असल्यामुळे आपण मंत्री महोदयांच्या माध्यमातून सोडून घेतो असे या ठिकाणी आश्वासन दिले आहे. कारण सर्व शेतकरी स्वतःहून आलेले आहेत, त्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झाल्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी कुणी आणलेलं नाही आणि स्वतःहून या ठिकाणी शेतकरी आले आणि आपल्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
सोलापूर धर्तीवर आम्हाला विशेष
सोलापूर धर्तीवर विशेष बाब म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनंती शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी केली आहे.
शेतकरी असून माझं नाव तानाजी गोविंदराव चव्हाण हे आहे. आता चिरलीमधून एक नाला म्हणायचं येतो शंभर किलोमीटरच्या वरून, बरं काय, शंकरनगर, डोणगाव या परिसरातलं सुद्धा पाणी म्हणायचं त्या नाल्यामध्ये येते. आणि अतिवृष्टी झाली त्या पाण्यानं म्हणायचं पूर्ण आमची म्हणायचं चिरलीची आरळी, कवठा, गुजरी, कोळगाव, पिंपळगाव, टाकळी ह्या सर्व ज जमिनी म्हणायचं पूर्ण खरडल्या जातात आणि खरडून पूर्ण जमिनीतलं म्हणायचं पीक म्हणायचं निस्नाबूत नाहीसं झालेलं आहे आज. आणि या पीक विमा कंपनीनं या वर्षी नवीन नियम म्हणायचं काढलेला आहे की पीक कापणी आधारी विमा म्हणायचं मंजूर करण्यात यावा. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलेलो आहोत की तो नियम म्हणायचं बाजूला सारून तुमच्या अधिकाराखाली घेऊन पीक विमा कंपनीला तुम्ही म्हणायचं कळवावं आणि आज तिथं पीक नाही साबूत ते आम्हाला सर्व शेतकऱ्याला पीक विमा मिळवून द्यावा. आणि पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमुळे म्हणायचं पूर्ण खरडून नुकसान होते आणि पुन्हा म्हणायचं तीस ऑक्टोबरला दरवाजे टाकले त्या बाबळी बंधाऱ्याचे आणि ते जमीन म्हणायचं पूर्ण दरवर्षी खरडत असल्यामुळं तो भूभाग खाली गेल्यामुळं आणि आज रोजी त्या त्या तीस ऑक्टोबरच्या नंतर बी या चिरली व कवठा गावामध्ये म्हणायचं शिवारामध्ये पाणी म्हणायचं थांबते आणि ते जमीन पूर्ण भूसंपादन करावं आणि भूसंपादन करून आणि त्याचा मोबदला शेतकऱ्याला मिळवून द्यावा हे म्हणायचं आम्ही निवेदन जिल्हाधिकारी साहेबाला आज दिलेलो आहोत. आमच्यासोबत म्हणायचं आमचे जिल्हा परिषदचे लोकप्रतिनिधी लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब सुद्धा आपण आलेले आहेत. बरं काय, सर्व हज्जबा पाटील आरळीचे सर्व म्हणायचं प्रत्येक गावामधून जवळजवळ पन्नास पन्नास माणूस इथं अडीचशे जवळजवळ लोक अडीचशे ते तीनशे लोक इथं म्हणायचं जमलेलो आहोत आणि हे म्हणायचं शासनाकडे मागणी करत आहोत. जर करता शासनाकडून याची दखल घेऊन जर आमचं जर मागणी जर मान्य जर करणार जर गेले येत्या काळामध्ये आम्ही साखळी उपोषण करू. कित्येक शेतकरी म्हणायचं आता आत्महत्या करण्याच्या दरवाजावर येऊन उभा राहिलेले आहेत, रस्त्यावर उभा राहिलेले आहेत, कारण की दरवर्षीच हे म्हणायचं झालेले आहे. दरवर्षी पीक येते आणि तोंडाला आलेले पीक म्हणायचे अतिवृष्टीनं वाहून नेते, अशी हाल या शेतकऱ्याची झालेली आहे. आणि याला म्हणायचं एक दोन नाही दहा वर्ष झाला हा त्रास म्हणायचा शेतकरी सहन करत आहे त्या भागामध्ये, तीस वर्ष झालं.
पोचमपाडचं बॅकवॉटरनं पाणी म्हणायचं हा म्हणायचं नदीमध्ये म्हणायचं प्रवेश करू देत नाही आणि त्या पाण्या पावसानं अतोनात नुकसान होऊन झालेले आहे. त्याच्यासाठी कायमचा मोबदला आम्हाला द्यावा याच्यासाठी ह्या सर्व गावातले लोक म्हणायचं आपण आलेलो. दरवर्षी तर खरीप हंगाम जातेच जाते आणि तीस ऑक्टोबरच्या नंतर बॅकवॉटरमुळं त्या बाबळी बंधाऱ्याच्या पाण्यामुळं दोन तीन गावातलं म्हणायचं पूर्ण पीक नाहीसं होते. अशी परिस्थिती आठ नऊ गावाचं बरं काय पूर्ण पीक नाहीसं होते. त्याच्यासाठी त्याची भूमी भूमी संपादन करावं आणि जर करता दखल जर घेईना गेलं शासनानं तर हा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे गरानं घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये आम्ही दहा वर्ष झालं ह्याचा उठाव करत आहोत, परंतु कुठंच आमची दखल घेतलेली नाही. आता आम्ही सगळे शेतकरी एकवटलेलो आहोत आणि एकवटून या शासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही.
जय महाराष्ट्र. मी सदाशिव पाटील, सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायत कार्यालय आरळी. आज आम्ही आरळी, कवठा, गुजरी, कांगटी, खपराळ, चिरली अशा अनेक शेतकऱ्यांना घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज शेकडो वर्षापासून आमची जमीन गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे बुडत आहे आणि आज देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले. आमची एक पिढी मातीत गेली, दुसरी पिढी जाण्याच्या मार्गावर आहे आणि तिसरी पिढी आम्ही आहोत. परंतु शासन दरवर्षी आम्हाला फक्त आश्वासनाचं गांजर दाखवते. राजकीय पुढारी येतात, आमचे अश्रू पुसून निघून जातात. ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस हे लोक आश्वासन देतात, अमुक करू तमक करू, परंतु मला माझा बळीराजा, आम्ही शेतकरी रक्ताचं पाणी करून पिकवलेलं सगळं पीक या पाण्यानं हाणून नेलं, संसार उद्ध्वस्त झाला, लेकरं बाळं रस्त्यावर आले. काही शेतकऱ्याकडं कास्त करण्यासाठी जमीन सुद्धा नाही. मागणी आमची अशी आहे की जी आमची जमीन दरवर्षी बुडत आहे त्या जमिनीला कायमस्वरूपी मुआवजा मिळाला पाहिजे आणि आम्हाला धरणग्रस्ताचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि आमच्या लेकराबाळाचं भलं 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 झालं पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहोत.